नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त सामाजिक कार्य विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संभाजी पंचांगे व रेखा पंचांगे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे सहकुटुंब व लाखो अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारून धम्मचक्र अनुप्रवर्तन केले होते. त्यांच्या स्मृतिदिनी दरवर्षी देशभरात मोठ्या श्रद्धेने धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन साजरा करण्यात येतो. त्याच पार्श्वभूमीवर गुरुवारी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
संभाजी पंचांगे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक माजी, सध्या सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष, परभणी जिल्हा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज धम्मचक्र परिवर्तन दिन आहे. एकोणसत्तर एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करत असताना आनंदाचा दिवस आहे. हा बौद्ध समाजासाठी ऐतिहासिक दिवस आहे. बाबासाहेबांनी गुलामीतून गुलामी झुगारून आज बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे आणि बाबासाहेबांनी आजच्या दिवशी लाखो अनुयायासह नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे आणि हिंदू धर्माचा त्याग करून आज बाबासाहेबांनी जो बौद्ध धर्म स्वीकारला, त्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या माध्यमातून बौद्ध बौद्ध धर्म आम्हाला दिला. आम्हाला सार्थ अभिमान आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय भीम.
मी रेखा अ, संभाजी पंचांगे, शालिग्राम शिक्षण व समाज कल्याण संस्थेचे अध्यक्ष. आज धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्व बौद्ध उपासक व उपासिकांना हार्दिक शुभेच्छा.